नमस्कार, Namrata's Recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत लिंबू सरबत, तेही फक्त 1 मिनिटात तयार होणारे. अशा प्रकारे लिंबू सिरप जर बनवून ठेवला तर हवे तेव्हा तुम्ही सरबत बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. लिंबू सरबत हे उन्हाळ्यासाठी अत्यंत सोयीचे मानले जाते. एकदा बनवून ठेवले की पाहुणे आल्यावर किंवा तहान लागल्यावर फक्त पाण्यात मिसळून झटपट सरबत तयार करू शकता. रेसिपी अगदी साधी, सोपी, सुटसुटीत इथे मी शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर लिंबू सरबत बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे लिंबू. इथे मी 8 लिंबू घेतले आहेत, तेही स्वच्छ धुवून नंतर सुती कापडाने व्यवस्थितपणे पुसून घेतले आहेत, म्हणजे त्यातील पाण्याचा अंश पूर्णपणे काढून घेतला आहे. आता अशा प्रकारे लिंबू आपण सुरीने व्यवस्थितपणे कापून त्याच्या 2 फोडी करून घेऊया. त्यानंतर आपण अशाच प्रकारे सर्व लिंबाच्या फोडी करून घेतल्यावर त्याचा रस काढून घेणार आहोत. आता अशा प्रकारे आपण सर्व लिंबाच्या फोडी कापून घेऊया. पाहू शकता सर्व लिंबाच्या मी फोडी कापून घेतल्या आहेत. त्यानंतर लगेचच आता आपण लिंबाचा रस काढून घेऊया. त्यासाठी इथे मी भांडी घेतली आहे, त्यात एक लिंबाची फोड अशा प्रकारे ठेवूया आणि अगदी हलक्या हाताने दाबून घेऊया. पाहू शकता परफेक्ट लिंबाचा रस आपण बाउलमध्ये काढून घेतला आहे. अशाच प्रकारे सर्व जी लिंबे आहेत त्याची आपण अगदी अशाच प्रकारे लिंबाचा रस काढून घेऊया. पाहू शकता परफेक्ट 1 वाटी आपण लिंबाचा रस घेतला आहे. प्युअर लिंबाचा रस इथे आपण घेतला आहे, म्हणजेच फ्रेश लिंबाचा रस इथे घेतला आहे. आता ह्या लिंबाच्या रसाला आपण 1 वाटी लिंबाचा रस घेतला आहे, त्याला 2 वाटी इथे मी साखर घेतली आहे. साखर जर घ्यायची नसेल तर याऐवजी खडी साखरही घेऊ शकता. आता लगेचच आपण सिरप बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये 2 वाट्या जी आपण साखर घेतली आहे ती सर्वच्या सर्व घालूया. त्याबरोबरच 1 वाटी इथे पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी घातल्यावर गॅस मिडियम ठेवून अगदी सतत ढवळून साखर अगदी व्यवस्थितपणे विरघळून घ्यायची आहे. आता साखर साधारणतः 2 मिनिटांनंतर व्यवस्थितपणे विरघळली आहे. अजून आपण साधारणतः 4 ते 5 मिनिटे हा पाक अगदी व्यवस्थितपणे उकळून घेऊया. आपल्याला फक्त एक चिकट पाक हवा आहे, एक तारी पाक अजिबात नको आहे. आपण फक्त सिरप तयार करणार आहोत, म्हणून फक्त अशा प्रकारे ढवळून 4 ते 5 मिनिटे आपण हा पाक व्यवस्थितपणे उकळून घेऊया, म्हणजेच शिजवून घेऊया. साधारणतः 5 मिनिटांनंतर पाहू शकता पाक अगदी व्यवस्थितपणे तयार झाला आहे. म्हणजे साखरेचा पाक होण्याच्या आधीची जी प्रोसेस असते तेव्हा अशा प्रकारे अगदी चिकट असा पाक तयार होतो, ते आपण प्रोसेस इथे घेणार आहोत. आता अशा प्रकारे चिकट असं हे मिश्रण तयार करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये आपण चिमूटभर सैंधव मीठ घालूया आणि चिमूटभर आपण इथे चाट मसाला घालूया.
त्यानंतर मिश्रण अशा प्रकारे एकजीव करून घेतल्यावर जो आपण लिंबाचा रस तयार करून घेतला आहे तो अशा प्रकारे घालून घेऊया आणि फक्त 1 मिनिटभर या मिश्रणात एकजीव करून घेऊया. त्यानंतर लगेचच गॅस बंद करूया आणि मिश्रण ढवळत राहूया. इथे लिंबाचा रस घातल्यावर अजिबात मिश्रण शिजवायचे नाही, नाहीतर हा जो सिरप आहे तो कडवट लागण्याची शक्यता असते. आता गॅस बंदच आहे. लगेचच हे मिश्रण आपण पूर्णपणे फॅनखाली थंड करून घेऊया. पूर्णपणे थंड करून घेतल्यावर स्टरलाइज केलेल्या आपण एका बॉटलमध्ये हे मिश्रण भरून घेणार आहोत, म्हणजेच सिरप भरून घेणार आहोत. आता सिरप थंड करून घेतल्यावर मी एका भांड्यात काढून घेतला आहे आणि बॉटलमध्ये भरून घेतला आहे. त्यानंतर गरजेनुसार आपण इथे 2 ग्लासमध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे सिरप घालूया. त्यानंतर आवश्यकतेनुसार इथे पाणी घालून त्यानंतर आईस क्यूब जर हवे असल्यास तुम्ही घालू शकता किंवा थंड पाण्याचाही वापर करू शकता. आता व्यवस्थितपणे आपण सरबत एकजीव करून घेऊया. पाहू शकता 1 मिनिटात लिंबू सरबत पूर्णपणे तयार झाले आहे. अशा प्रकारे चविष्ट असे लिंबू सरबत घरच्या घरी तुम्ही बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे तयार झाले चविष्ट आणि अगदी शरीरात ऊर्जा देणारे लिंबू सरबत. हे लिंबू सरबत साधारणतः 6 महिने तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि 1 महिनाभर तुम्ही फ्रीजशिवाय स्टोअर करून ठेवू शकता. अगदी झटपट तयार होते, शिवाय बनवायलाही सोपी कृती आहे. तुम्ही अशाच प्रकारे येणाऱ्या उन्हाळ्यात लिंबू सरबताचा जो सिरप आपण तयार करून घेतला आहे तो बनवून ठेवा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.